नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत खुंटे, तालुका फलटण या ठिकाणी. इथे आज छत्रपती संभाजीनगरच्या एका नवीन बैलाची खरेदी झालेली आहे, तो म्हणजे लखन. आणि लखनची खरेदी केलेली आहे श्री गणपत शेठ गाडगे आणि संपत शेठ गाडगे यांनी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्याबरोबर त्यांचे चिरंजीव आहेत. दादा, आपलं नाव काय?
अजय गाडगे.
अजय गाडगे. अजय शेठ, कशी काय खरेदी झाली?
ही खरेदी शिवाजी राठोड यांच्याकडून आपण केलेली.
बर बर बर. आणि तुमच्या नजरेस लखन कधी आलेला?
हा लखन नागठाणे मैदानात आपण बघितलं.
नागठाणे मैदानात. काय वैशिष्ट्य तुम्हाला जाणवलं त्यावेळेस?
नागठाणा मैदानामध्ये ह्या बैलाने तिसरा नंबर केलेला.
तिसरा नंबर केलेला.
हा, तिसरा नंबर केलेला गाडी बांधून.
बर, त्यावेळेस गाडी बांधून पळालेला.
हा, तिन्ही फेर गाडी बांधून.
बर, तिन्ही फेर गाडी बांधूनच पळालेला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
करण गाडगे.
बर, आज हे लखनची जी तुम्ही खरेदी केली, ह्या लखनच्या खरेदीचा योग कसा काय जुळून आलाय?
हिंद केसरी सोमा डायव्हर तरडप आणि अजय महाराज खुसपे यांनी योग जुळवून आणला.
बर, यांनी योग जुळवून आणला. किती दिवस झाले तुम्ही लखनवर लक्ष ठेवून होता की खरेदी करायचं आहे म्हणून?
लक्ष ठेवून 20-25 दिवस.
बर, आणि या 20-25 दिवसात तुम्हाला लखनचं काय वैशिष्ट्य जाणवलं?
काय चांगला पळतोय, गाडी बांधून पळतोय, तिन्ही फेर गाडी बांधून पळतोय, पब्लिकने पळतोय. ही गोष्ट पब्लिकने पळतोय ह्या म्हणून ह्या दृष्टिकोनातनं घेऊन मी सुचावला बैल पब्लिकने पळतोय म्हणून.
बर, आणि आता पब्लिकला पळतोय तर तुम्हाला पण माहिती आहे की त्या भागातली बैल बऱ्यापैकी पळायला एकदम चांगली.
हा,
तुम्ही इथं कोणकोणत्या मैदानामध्ये याला पळताना बघितलंय?
इथे वाटर शेटेन, नागठाणे, तिरेकवाडी 2 नंबर केला.
बर, आणि कोणकोणत्या बैलांबरोबर पळायला आजपर्यंत?
हा रुस्तम, देवा, लारा,
परवा गोसावीच्या वाडीला सुनील मोरे सरकारांच्या अरमान बरोबर होता ना?
आरमानभर पळाला.
हा,
दोन्ही फेर गाडी बांधून पळाला.
बर, सेमीला माझ्या मते पब्लिकला यांचीच गाडी होती.
पब्लिक, हा पब्लिक 1 नंबर तासा होती, कडनी होती, पब्लिकला लखन टाकला आणि आत गाडीवर आरमान ठेवला.
बर, अरमान ठेवलेला.
हा, गाडी चांगली पळाली, 2 टांग्याने अंतराने गाडी पळाली.
गाडी चांगली पळाली त्यावेळेस सुद्धा. बर बर. खरेदी कशी कशी झाली ही?
खरेदी पेपरवर लिहून सगळं टॅम्प पेपरवर वकिलांकडून घेऊन लिगली हा लिगली.
बर, म्हणजे सगळे लिगली झाले जे काय बैलगाडा संघटनेनं सांगितले त्याप्रमाणे. कितीला झाली खरेदी सांगू शकता का?
हा सांगू शकतो.
कितीला झाली?
11,11,000.
11,11,000 ही खरेदी झालेली. आता आजपर्यंत तुमच्याकडे येण्या अगोदर लखनचे किती गुलाल आहेत?
मग 17-18 गुलाल आहेत.
17-18 गुलाल आहेत.
गुलाल
हा कंटिन्यू 3 फेऱ्याच्याच मैदानाला पळालेला आहे.
तीन फेऱ्याच्या.
बिनजोडचं वगैरे तुमचं काय नियोजन?
बिनजोड खेळलेला आहे फाजीरराव बरोबर.
फाजीलराव बरोबर पळलेला आहे.
हे
बर बर बर. आता आपल्याकडं अगोदरचा दावणीला एक रायफल आहे.
हा.
रायफल आणि हा आता लखन.
लखन.
आता इथून पुढे लखनचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने बघणार आहे?
नियोजन आपले सोमा ड्रायव्हर तरडप आणि शिवाजीभाऊ राठोड आणि आपले संपत शेठ गाडगे आणि विकास सर जगदाळे आणि सुनील मोरे पेडगाव.
हा. बर. बर. या सर्वांच्या नियोजनामध्ये लखनचं इथून पुढचं नियोजन चालणार आहे.
चालणार.
आता टीम तर चांगलीच आहे.
हा.
बर, आता लवकरच आपल्याला तुमच्यातर्फे तुमच्या नावासहित कोणत्या मैदानात पळताना दिसेल?
आता डायरेक्ट 24 तारखेला आपल्या गावा शेजारचं मैदान आहे 2 किलोमीटर वरती, त्या जयंतीच्या मैदानात.
जिंतीच्या मैदानाला. बर बर, जुनं आहे, पारंपरिक मैदान आहे ते.
पारंपरिक 63 वर्षाचे.
त्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल.
हा.
त्यावेळेस काय पायऱ्याचं नियोजन वगैरे झालेलंच आहे का?
चांगला झालाय पायरा, काय नाही विषय. हा.
चालेल. आता ह्या लखन पळताना कोणत्या नावानिशी पळणार आहे? म्हणजे चिठ्ठीला नाव कसं असणार आहे त्याचं?
श्री भैरवनाथ प्रसन्न, विजय संपत शेठ घाडगे, गणपत शेठ घाडगे आणि रायफल 0
Rifle 00 Lakhan rifle fans club 00.
बर बर बर, चालेल चालेल.
आणि सोमा ड्रायव्हर तरडपकर.
दादा, आमच्या शुभेच्छा आहेत लखनच्या तुमच्या वाटचालीसाठी. मित्रांनो, आपल्याबरोबर लखनचे ओरिजिनल म्हणजे खरे मालक आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. शिवाजी शंकर राठोड.
बर, लखन अगोदर तुमच्याकडे होता, तुमच्या घरच्याच गाईचा की तुम्ही पण खरेदी केलेला?
हो. नाही, खरेदी केलेला आहे.
कधी झालेली खरेदी?
खरेदी माझी 12 महिन्यापूर्वी झालेली आहे.
12 महिन्यापूर्वी.
हा.
त्यावेळेस कुठून केलेला खरेदी?
गावातनच खरेदी केलेला आहे.
गावातच खरेदी केलेला आहे काय?
हा.
मग कसं काय लखनचं म्हणजे असं ट्रेनिंग कसं काय घेतलं? दोन्ही खांदी पब्लिकचं बिताड झालेलं आहे आता.
दोन्ही खांदी, हा, दोन्ही खांदी पब्लिक. आम्ही ज्यावेळेस प्रॅक्टिस देतो त्यावेळेस दोन्ही खांदा पळवतो.
हा,
तिकडं आमच्याकडं 300 फुटाचा पल्ला असतो, बैलाबरोबरच पळवतो आम्ही.
बर बर, बैला बरोबरच त्याचा.
हा हा, बैलाबरोबर.
बर, तुमच्याकडे असताना त्याला कोणकोणत्या शर्यतींना पळवलाय? म्हणजे 3 फेरे बिनजोड,
सेकंद काट्यावर असतं आमच्याकडे, तसलं काही नसतं.
सेकंद काटाच फक्त.
सेकंद काटा फक्त. हा
बर, सेकंद काट्यावरतीच फक्त पळाला.
हा हा.
आणि आता इकडं पहिल्यांदा तुम्ही कुणाकडे पाठवलेला बैल?
डॉक्टर संदीप कुंडलकर, मी स्वतः घेऊन आलो होतो. हा.
अच्छा, तुम्ही घेऊन आलेला, त्यांच्या नियोजनात इकडे पळवलं.
हो.
बर बर बर. आता तुमच्या दृष्टिकोनातून लखनचं वैशिष्ट्य काय? आता तुम्ही त्याला पूर्ण तयार केलेलं आहे.
मी तिकडं म्हणजे पूर्णपणे परेशान झालो होतो लखन तिकडं पळवायला. सेकंद मध्ये तर माझं काही असं विशेष म्हणजे मला काही दिसलंच नाही त्याच्यामध्ये.
हा
आमच्याकडे एक पैठणला मैदान लागलं होतं, त्या मैदानाला तिथं नेलं तर ड्रायव्हरनं सांगितलं, गाडी ड्रायव्हरनं म्हणे तुझा बैल 3 फेऱ्यामध्ये काम करेल 100%.
हा, बर
तसंच रागा रागा आलो, डॉक्टरांच्या तिथं उतरलो. दैवत शेठ गोवेकरला बैजा दिलेला आहे का, तो आम्हीच दिलेला आहे, अर्जुन.
बर, त्यांच्याकडचा बैजा तुमचाच आहे.
हा हा, म्हणजे माझा जो ड्रायव्हर लखनचा त्यांचा बैल तो आम्ही सोबत आणले लखन.
हा हा, बर बर बर,
पहिलाच मैदान आमचा पेडगाव पाटीवरती, तिथं आम्ही गाडी पळवली.
हा हा,
कमीत कमी गाडीचं अंतर असेल 6-7 टांग्यानं, पण बैजानं तास बदलून घेतलं होतं त्यावेळेस.
बर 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 बर,
तर तास बदलल्याच्या कारणानं समजा आम्ही डबल 40 गटात पळून डबल 45 गटात पळवली गाडी, तरी पण आम्ही 3-4 तास बदलून 3 नंबरला आमची गाडी उतरली तिथं.
हा,
तर मग तिथं उतरल्याच्या नंतर समजा 2 दिवसानंतर आम्हाला वाटलं की भाऊ बैल आज फ्रेश आहे. असंच नियोजन झालं. आम्ही रात्री 9 वाजता नियोजन केलं. शिंदे काका म्हणून आहे, डॉक्टरांच्या नियोजनात पळतात बैल रायफल म्हणून.
हा.
वाठार स्टेशनला आमचं पहिलं मैदान. तिथं आम्ही समजा एका जणाने मागितला होता बैल, मी काही दिला नाही त्यांना. तर तिथं आम्ही गाडी पळून बघितली तर आमची गाडीने तिथं 3 नंबर केला.
बर.
ड्रायव्हर पण असं काही अनुभविक नव्हता, जालनाकडचा ड्रायव्हर होता.
हा हा.
त्याच्यामुळे समजा आमचं तिथं 3 नंबर झाला, नाही तर तिथं 1 नंबर करायला पाहिजे होता गाडीनं. त्यानंतर मग अशीच नियोजनात, चांगल्या नियोजनात पळायला गेलो. राहील तिथं जाईल तिथं गोलाला, जाईल तिथं गोलाला. जवळपास मी माझ्या मते 18 मैदान खेळलो, त्यातनं 12-13 मैदान गोलालात राहिलो.
18 मैदानांपैकी 12-13 मैदानात लखननं गुलालच घेतले.
गोलालाच हा.
बर.
आणि ज्यावेळेस समजा महाराजांच्या नियोजनात आलो होतो मी अजय महाराजांच्या, तिथं पण त्यांच्या दावणीला 5 मैदानात गुलालात केली मी.
हा
7 मैदानातून 2च मैदानात, एका मैदानात वायदी घेतली होती, गटालाच मार खाल्ला.
हा हा. बर.
हा, तर मग त्यावेळेस मग
आता तुम्हीच स्वतः वायदीचा विषय काढलेला आहे. वायदी घेतल्यानंतर तुम्ही सांगताय गटाला मार खाल्ला.
हा नाही नाही, मग आम्ही ते जालन्यावाल्यांचा तेच विषय, वायदी आम्ही कधी घेत नाही, कोणाला देत पण नाही. आमचे बैल पळतेत चांगले.
हा, बरोबर आहे.
हा, आणि आम्ही कोणाकडून घेत पण नाही आणि कोणाला वायदी देत पण नाही.
हा.
बैलच बघायचा चांगला पळणारा, गुलालात कायम असणारा, त्या बैलासोबत आपण पळवतो.
बर. हा हा.
चांगलं नियोजन केलं की आपणच गुलालात राहतो.
आता नाही, बरोबर बोलला तुम्ही. लखनच सुट्टीला कसं आहे लखन?
सुट्टीला एका माणसानं सुट्टी करून घ्यायची बैलाची.
बर, अजिबात त्रास देत नाही.
नाही, काहीच नाही, त्रास नाही, काहीच नाही.
बर, आणि त्याचं तळातलं स्पीड?
तळातलं जसं बुडातनं निघला तसं शेटापर्यंत पळतो. निकालाला जास्त पळतोय बैल,
तोंडाला म्हणजे स्पीड वाढवते.
स्पीड वाढवतोय.
बर, आता ह्याला आदत बरं पळवायचा म्हणलं तर आदतला घेऊन जाणार आहे का?
आदतला घेऊन जाणार, जाणार म्हणजे जाणार. दुसऱ्या फेऱ्याला गाडी बांधावंच लागते आदतची. कोणता बैल असू द्या आदतचा, दुसऱ्या फेऱ्याला गाडी बांधावं म्हणजे बांधावंच लागते.
बर, आता तुम्ही त्याला एवढा मोठा केलेला आहे, तुम्ही सांगू शकता जर लखनला जर पैरा शोधायचा असेल तर कशा टाईपचा बैल एकदम त्याला म्हणजे नरमादी होऊन पळणारा आपल्याला घ्यावा लागेल?
नर्मा देऊन. हा, जो बैल आतला लखनला चालतच नाही, दांडीवर पळणारा.
बर.
का बरं? लखनचं वैशिष्ट्य असं आहे, जसा बैल त्याला भेटला, खिळीवरचा पळणारा भेटला की तो खिळीवरच पळणार, दांडीवर पळून पडून पळणारा भेटला की दांडीवरच पळणार.
हा हा हा.
लखनचं हे एक वैशिष्ट्य भारी आहे. मग ते मैदानात पळाल्याच्या नंतर आम्हाला कळालं.
बर बर बर. हा हा हा.
हा,
चालेल, आता तुमचा व्यवहार पूर्ण झालेला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल?
नाही का व्यवहार पूर्ण झाला आमचा, पैसे गिसे आम्हाला सगळे भेटलेत, नाही काय विषय.
हा,
संपत मामाने सगळं पैसे व्यवहार रोखठोक केलाय आमचा, नाही काय.
रोखटोक व्यवहार पूर्ण केलेला, आता काही मागे नाही.
हा, आज आम्ही हा स्टॅम्प वगैरे सगळे करून दिलेत आज संपत मामांच्या दावणीला राहणार.
आजपासून हा ह्या नवीन ग्रुप त्यांच्याच नावाने पळणार.
हा,
हा, चालेल दादा, धन्यवाद आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.